Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. दोघांकडून पाण्याची पितळी एकोणचाळीस मीटर व इतर साहित्य असा एक लाख आठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर एल सी बीची कारवाई. सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घरगुती पिण्याच्या पाण्याचे कनेक्शनची पितळी मीटर चोरीच्या गुन्ह्यासह मालाविरुद्धचे गुन्हे यांचा समांतर तपास करण्याबाबत कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथके नेमून गोपनीय व तांत्रिकरित्या माहिती काढून रेकॉर्डवरील गुन्हेगारांना चेक करून घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध करून घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याकरिता योग्य ते मार्गदर्शन करून सूचना दिल्या. त्यानुसार माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, राम कोळी, सागर माने, विनोद कांबळे, संजय पडवळ व राजेंद्र वरंडेकर यांच्या पथकास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रदीप मस्के याने कोल्हापूर शहर परिसरात घरगुती पिण्याच्या पाण्याच्या कनेक्शनची पितळी मीटर भरपूर प्रमाणात चोरली असून तो चोरीची पाण्याची मीटर विक्री करण्याकरिता इचलकरंजी लगत असलेल्या कबनूर गावच्या हद्दीत कबनूर ओढ्याजवळ येणार आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून आरोपी प्रदीप बाळू मस्के वय वर्ष चोवीस, राहणार तारदाळ, तालुका हातकणंगले यास पकडून त्याच्या कब्जातील चोरीचे दहा पितळी मीटरसह पकडले. त्यानंतर त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने आणखीन पाण्याच्या पितळी मीटर चोरून ते बाळू आनंदराव गोसावी राहणार खोतवाडी तारदाळ यास विकल्याचे सांगितल्याने बाळू गोसावी यास ताब्यात घेतले. त्याने आरोपी प्रदीप मस्के याचेकडून पितळी मीटर विकत घेतल्याचे कबूल केले. त्याच्याकडून चोरीची विकत घेतलेली पाण्याच्या एकोणतीस पितळी मीटर जप्त केले. दोन्ही आरोपीकडे सखोल तपास करून चोरीची पाण्याची एकोणचाळीस पितळी मीटर व इतर साहित्य असा एकूण एक लाख आठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कामगिरी पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, सुरेश पाटील, राम कोळी, सागर माने, विनोद कांबळे, संजय पडवळ, अमित सर्जे, कृष्णात पिंगळे, गजानन गुरव व राजेंद्र वरंडेकर यांनी केली.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अ, पाण्याचे जे मीटर आहेत ते चोरी होण्याचे प्रमाण मागील काही दिवसामध्ये वाढले होते आणि पाण्याचे मीटर हे लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब श्री महेंद्र पंडित साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना पाण्याचे मीटरच्या ज्या चोऱ्या होत आहेत त्या उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जाधव व त्यांचे पथक यांनी तांत्रिक माहिती घेतली असता प्रदीप मस्के हा अभिलेखावरील आरोपी हा पाण्याचे मीटर चोरीत असल्याबाबतची सर्व माहिती मिळाली.
त्यास सापळा लागून लावून कबनूर या ठिकाणी ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून दहा पाण्याचे मीटर हस्तगत करण्यात पोलीस पथकास यश आले. त्यानंतर त्याच्याकडे अधिक तपास केला असता तो ते पाण्याचे मीटर बाळू गोसावी यास विकत असल्याचे निष्पन्न झाले. बाळू गोसावी यास देखील ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता एकोणतीस पाण्याचे मीटर असे एकूण एकोणचाळीस पाण्याचे मीटर हस्तगत करण्यास कोल्हापूर जिल्हा पोलीस दलास यश आलेले आहे. हे सर्व मीटर कुठून चोरले याबाबत माहिती घेतली असता सर्व मीटर हे लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, राजवाडा या पोलीस ठाणे हद्दीतून चोरल्याचे निष्पन्न झाले. त्या ठिकाणी गुन्हे देखील दाखल असून सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपीकडून सर्व मुद्देमाल व आरोपी यांना पुढील कारवाई कामी राजवाडा पोलीस ठाणे यांना दिलेले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.